लॉरेन्स बिस्नोई मेंबरला यवतमाळ पोलिसांकडून अटक यवतमाळच्या जामरोड भागात होता वास्तव्यास खबरीच्या माहितीवरून यवतमाळ पोलिसांकडून अटक आरोपी भूपेंद्र सिंग उर्फ रघु उर्फ भिंडार राहणार जालंधर पंजाब असे आरोपीचे नाव राजस्थानच्या बालमेर जिल्ह्यात खून करून होता फरार भूपेंद्र सौरभ गुज्जर कडून होत होते फंडिंग अशी माहिती एक आठ महिने आपला एक गुरुद्वारा आहे तिकडे थांबला होता ऍक्च्युअली जेव्हा तो, तो राजस्थानला असताना जोधपूर जिल्हा तिकडे राहायचा होता तिकडे एक लेडीच्या सोबत त्यांच्या लग्न पण झाले ती लेडीज पण इकडं आणले आता फॅमिलीच्या सोबत राहत होता रहितच आहे त्यांच्या कवर असा आहे की इकडे लोकांना सांगतात की मी राजस्थानी आहे मी एक दाबा चालवतो म्हणून ते सांगतात माहूरला माझा एक दाबा आहे दाबा ओनर आहे म्हणून सांगू इथे लोकांच्या सोबत फिरतात आहे इथे काही ॲक्की पण सखोल त्यांच्यासोबत हे केलं आपण इंट्रागेक्शन केलेलं आहे ते म्हणतात की त्यांना वरतून ही ते ॲक्च्युली स्लीपर सेल सारखा आहे त्यांना मी दर महिने पैसा भेटतात जेव्हा त्यांना वरतून फोन येतात ते तेव्हा जे जाऊन काही काम करून येतात तसं ते सांगितलेलं आहे आणि त्यांच्या रिलेटेड गँग मेंबर्स पण यांना जास्त ओळख नाही इथे म्हणजे इट्स लाईक हॅडोटेरिया ओनली ते म्हणाले की जेव्हा फोन आले ते म्हणतात की यांना यांना भेटायचे आहे हे दोन लोक तीन लोकांना भेटायचे तुम्ही सोबत जाऊन काम करून यायचे आहे तसं यांना जनरली मेसेज भेटतात अदरवाईज त्यांच्या इथे आपल्याकडे काय ॲक्टिव्हिटी नाही आहे होता पंजाबचा एक आदमी तो पंधरा दिवसापासून इथे नाही येतो म्हणजे काहीतरी तिकडे यू पीला कुठेतरी गेलेलं आहे म्हणून आता सांगतात आहे पण त्यांच्याबरोबर पण आपण कारवाई करणार आहे तिथे आले तरी